आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भात इतिहासाच्या पानामध्ये फक्त त्या स्त्री शिक्षणाशी जोडल्या गेलेल्या असल्या तरीसुद्धा त्या पलीकडेही सावित्रीबाई फुले यांची जीवनचरित्र दिसून येतं. सावित्रीबाई फुले या यशस्वी उद्योजिका, मार्गदर्शिका होत्या. त्यांनी स्त्रियांना, तत्कालीन स्त्रियांना या स्वतंत्र व्यवसाय निर्माण करण्यासाठी बचत गटाची संकल्पना त्यांनी आणलेली होती. सावित्रीबाई फुलेच्या संदर्भात पारंपरिक चालत आणणाऱ्या ज्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतं त्या फक्त पती जिवंत असेल तरच त्यांना अधिकार असो, त्यामुळे त्यांनी बाकी स्त्रियांना एकत्र आणून एका समान व्यासपीठावर आणून त्यांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम समसमान पद्धतीने राबवण्यास सुरुवात केली. या माध्यमातून त्यांनी जातीपातीची बंधनं तोडण्याचं, स्त्रियांना व्यासपीठ तयार करण्याचं महत्त्वाचं काम केलं. सुरुवातीच्या कालखंडामध्ये पत्नी पतीच्या निधनानंतर फक्त पुरुषांना ते अंत्यसंस्कार करण्याचे अधिकार होते. मात्र अठराशे नव्वद मध्ये त्यांचे पती महात्मा फुले यांच्या निधनानंतर सावित्रीबाई फुले यांनी स्वतः अंत्यसंस्काराचा पुढाकार घेऊन या जातीपातीच्या बंधनातून मुक्त होत एक यशस्वी पाऊल उचलून तिथल्या सगळ्या परंपरेला छेद देऊन आपलं स्थान निश्चित केलं. अशा या सावित्रीबाई फुलेंच्या या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. Thank you.